श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. माझी देवपूजा वगैरे झालेली आहे आणि आता मी कुकरला वरण लावते आहे. मी वरण कुकरमध्ये लावते छोट्या आणि भात पातेल्यात लावते. हे नेहमीच करते मी, कारण की कुकर माझा हा छोटासा आहे, मग ह्याच्यात वरण होतं नुसतं. आणि दुसरा कुकर आहे तो पण छोटासा आहे, त्याच्यात थोडा वरण भात होतो. ही काळी चिमणी बघा पातेल्यावर येऊन बसलेली आहे. ह्या काळ्याच चिमण्या आहेत इकडे, म्हणून मी काय करते, ह्या छोट्या कुकरमध्येच वरण लावते आणि भात पातेल्यामध्ये लावते. आणि अजून एक कुकर आहे तर तो एकदम मोठा आहे, तर एवढा मोठा कुकर दोन माणसांसाठी लावायला परवडत नाही, म्हणून मग मी छोटे छोटे भांडेच लावते आपले स्वयंपाकाला. आता भात झालेला आहे, थोडासा वाफायचा आहे, झाकण ठेवून त्याला वाफू देते. तो वाफत आहे तोपर्यंत थोडं पाणी पिऊन घेते. बराच वेळची तहान लागलेली आहे, पण कामं कशी एकामागोमाग पाठोपाठ लागलेली असतात, तर म्हणून पहिल्यांदा थोडं आता पाणी पिऊन घेते मी एक ग्लास भरून आणि नंतर पुढे काम करते. फोडणीच्या वरणासाठी कांदा, टोमॅटो आणि लसूण चिरून ठेवून देते. नंतर मग वेळेवर घाई होत नाही, पटकन वरण फोडणीला टाकून होतं. भाजीसाठी वांगे आहेत घरात, पण काकांच्या पायाला लागलेलं आहे थोडं, त्यामुळे त्यांना वांग्याची भाजी चालणार नाही, म्हणून फोडणीचं वरणच करणार आहे. मग एकटीसाठी नुसती वांग्याची भाजी काय करायची, म्हणून मग मी म्हटलं वरणच करूया आज. फोडणीचं वरण, भात आणि भाकरी. तांदूळ खूप जुना असल्यामुळे पातेल्यातही त्याचा भात छान होतो मोकळा. अजून याच्यावर थोडंसं पाणी शिंपडून देते. आता भात आणि जरा वेळ अजून ठेवते. आता भात तयार झालेला आहे. वरणाचा कुकर आता मी पलीकडच्या शेगडीवर ठेवते, मग व्हिडिओमध्ये दिसणार नाहीत भाकरी करताना, म्हणून हा कुकर आता तिकडच्या बाजूला ठेवते आणि इकडे मी आता भाकरी करते. बाजरीच्या भाकरी मला फक्त 2 करायच्या आहेत. भात केलेला आहे त्याच्यामुळे जास्त भाकरीची अजून काही गरज वाटणार नाही. एक एकच भाकरी आम्ही खाऊया. बाजरीच्या भाकरीचे तसे महत्त्व आणि फायदे भरपूर आहेत. आपल्या इकडे हिवाळ्यामध्ये फक्त बाजरीची भाकरी खाल्ली तरी भरपूर होते, कारण की इकडे गरम असतं आणि ज्या भागाकडे थंडावा असतो, गारवा असतो, त्याकडे ते लोकं नेहमीच भाकरी आपल्या जेवणात ठेवतात. आपण फक्त हिवाळ्यातच खाल्ली तरी भरपूर आहे.
बाजरी थंडीमध्ये शरीर गरम ठेवते, पचनाला हलकी राहते, त्यामुळे हिवाळ्यात तरी बाजरीची भाकरी खावी. कोणाला तूप लावून आवडते, कोणाला लोणी टाकून आवडते त्याच्यावर, तर अशी कुठल्याही प्रकारे बाजरीची भाकरी खावी. बाजरीमध्ये फायबर असतं, त्यामुळे पोट साफ होण्याला मदत होते. मुळात ती गरमही असते, त्यामुळे पोट साफ होण्याला चांगली मदत होते. तुम्ही खाता का बाजरीची भाकरी? खात असाल तर मला नक्की कमेंट करून सांगा खाता की नाही. नाही खात असाल तर खात जा. कोणतीही भाकरी करताना तवा ना चांगला गरम झाला पाहिजे. जर तवा चांगला गरम नाही झाला तर मग अशी भाकरी चिकटते. ही माझी चिकटलेली आहे थोडीशी, कारण की तवा तापलेला नव्हता आणि नंतर पाणी लावून तिला पलटली तर ती चिकटून गेली. अशी निघून जाते, जरा वेळ अजून ठेवायचा, मग निघून जाते व्यवस्थित भाकरी. आता तिला गॅसवरच शेकते, कारण की गॅसवर पोळ्या शेकायच्या नाही म्हणतात अशा, पण भाकरी आता शेकावीच लागेल, कारण की जाळ जास्त लागत नाही. तव्यावर अगदी खूप गरम झाला पाहिजे तो. आणि भाकरी तर चुलीवरच्याच छान होतात म्हणा. मी भाकरी करायच्या असले की चुलीवरच करते, पण आता बाहेर थंडी असल्यामुळे खूप वारं सुटलेलं आहे, त्याच्यामुळे भाकरी काही बाहेर करायला जमणार नाही, म्हणून मी घरातच गॅसवर भाकरी केल्यात. स्वयंपाक करता करता तुमच्याशी गप्पा पण झाल्या आणि माझ्या भाकरी पण तयार झालेल्या आहेत. आता वरणाला फोडणी घालून घेते. भाकरी करताना गॅस खूप खराब होतो, तर गॅस माझा खराब झालेला आहे आणि भाताचं पाणी पण थोडं गॅसवर पडलेलं आहे. मी हा स्वच्छ करून घेते आणि नंतर वरणाला फोडणी घालते. आपण जशी नेहमी वरणाला फोडणी घालतो त्याच प्रकारे फोडणी घालून घ्यायची. पातेल्यात तेल टाकलेलं आहे, त्यात जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता असेल तर कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता माझ्याकडे नाही आहे, मी तेल घातलेलं आहे, जिरं मोहरी घातलेली आहे. आता हिंग घालते थोडासा, नंतर हे बारीक चिरलेला लसूण घालते आणि तो थोडासा लाल झाला म्हणजे वाळलेला कढीपत्ता होता वाटीत तोही घातलेला आहे मी आणि लसूण घातलेला आहे. नंतर आता कांदा घालते आणि चांगला कांदा परतल्यानंतर त्याच्यामध्ये आमचूर पावडर टाकते. ही आमचूर पावडर मी बाजूला काढून ठेवलेली आहे, नंतर पटकन टाकायला होते. ही धणे पावडर आहे, ही पण काढून ठेवते.
आता कांदा चांगला परतला गेलेला आहे. त्याच्यामध्ये तिखट, हळद आणि लाल तिखट घातलेलं आहे. ते चांगलं परतून घेते. नंतर त्याच्यात हा मसाला म्हणजे कढीपत्ता, आमचूर पावडर, धणे पावडर टाकलेली आहे मी. आणि आता टमाटर टाकलेले आहे. थोडं पाणी टाकून त्याला शिजू देते. मीठ टाकायचं टमाटरामध्ये म्हणजे पटकन शिजून जातात ते. चवीपुरते साखर टाकलेली आहे आणि त्याला शिजायला जरा वेळ ठेवलेला आहे. ही कसुरी मेथी आहे, मी घरी केलेलीच मेथी आहे. 2-3 जोड्या आणते मी छान मेथीच्या, गावरान मेथीच्या, आणि त्या वाळवून त्याची घरीच करून ठेवते कसुरी मेथी. आणि आता हा मसाला सगळा झालेला आहे. ह्याच्यात वरण टाकून द्यायचं फोडणीला. वरण फोडणीला टाकून झालेलं आहे. याला आता जरा वेळ उकळू देते. आता स्वयंपाक सगळा तयार आहे माझा. देवाला नैवेद्य दाखवते. वरण, भात आणि भाकरी. ह्याच्यावर तूप टाकायचं थोडंसं. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.